अज्ञानी माणसाला कितीही जरी उपदेश केला तरी तो वाईट लोकांच्या संगतीतच राहतो असं तुकाराम महाराज म्हणतात. तर गवा राजे ज्ञान अवघा रजोगुण, सुखवासी होऊन विषयभोगी, त्याशी ज्ञान उपदेश केला सखेविना त्याला राहावे, संग या संगेविना त्याला राहावेना, तुका म्हणे संग उत्तम असावा यावेन उपावा काय सांगे. तर अज्ञानी माणसाचे ज्ञान फक्त रजोगुणच असते. हा माणूस नेहमी सुखाची इच्छा करतो आणि अनेक विषय भोग भोगतो, म्हणजे आपल्या भौतिक सुखसुविधेमध्ये तो रमून जातो. त्याला जरी आपण ज्ञानाचा उपदेश केला तरी तो वाईट लोकांच्या संगतीतच जाणार. तुकाराम महाराज म्हणतात सत्संगती नेहमी चांगल्या ज्ञानी गुणी सज्जन लोकांची असावी, याशिवाय दुसरा कोणता उपाय सांगू, तोच उत्तम उपाय आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात की आपली संगती ही चांगल्या लोकांचीच असावी. चांगल्या लोकांची संगती असेल तर आपल्याला ज्ञान मिळतं आणि आपल्याला अध्यात्मातल्या चांगल्या गोष्टी कळत असतात. आणि अज्ञानी लोकांना काही सांगून काही पण उपयोग होणार नाही, म्हणून चांगल्या लोकांच्या संगतीत राहावं असं सांगतात. रामकृष्ण हरी.